म्हणजे पुरंदरचा तह हा संपूर्ण सर्वनाश नाही हे कळतंय आपल्याला इथे. कारण महाराजांना माहितीये ना की उद्या मी छत्रपती होणार, उद्या मी सार्वभौम राजा होणार आहे, आज इथं मी यांची गुलामी करणार आणि उद्या राजा होणार, कोण मानतो? हे अत्यंत महत्वाचं कलम. मुरारबाजी देशपांडेंनी ठरवलं, जर शिवाजी महाराज तहाची बोलणी करण्यासाठी मिर्झा राजाकडे येत आहे तर मराठ्यांचं रक्त सांडण्याऐवजी मुघलांचं रक्त सांडताना शिवाजी महाराजांना बघावं, जेणेकरून शिवाजी महाराजांवरचा जो दबाव आहे तो कमी होईल. तर अनेकांना मिर्झा राजाचा फारच पुळका असतो, कारण तो एक राजपूत आहे. परंतु महाराणा प्रताप, राणा सांगा यांसारखे जे राजपूत होते त्यांनी अनेक वर्ष परकीय आक्रमण रोखून धरली, थोपवून धरली. त्यांना आदर्श न मानता काही लोक या मिर्झा राजालाच आदर्श मानतात. तर याचं सगळ्यात मोठं कारण काय, तर मराठी माणसाला आपल्याला जर डिवचायचं असेल तर त्यांना पुरंदरच्या तहाचं उदाहरण देता येतं आणि या पुरंदरच्या तहाचं उदाहरण देऊन मिर्झा राजाचं नाव पुढं करून राजपूत किती महान होते वगैरे वगैरे या गोष्टी सांगितल्या जातात. या लोकांना मला एक गोष्ट सांगायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशहाच्या दरबारात जाऊन बादशहाला खडे बोल सुनावले आणि त्या बादशहाला पाठ दाखवून तो दरबार सोडला. हे करण्याची मिर्झा राजाच्याच काय, त्या काळी कुणाच्याही बापामध्ये इतकी हिंमत नव्हती. ती गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं करून दाखवली. असो, या लोकांना संदर्भ आणि पुराव्यांचीच भाषा कळते. त्यामुळे पुरंदरचा तह संदर्भ आणि पुराव्यांसह समजून घेणं अत्यंत आवश्यक. म्हणजे पुरंदरचा तह नेमका का झाला, पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांना माघार खरंच घ्यावी लागली होती का, पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना काय फायदा झाला, या गोष्टी समजून घेणं अत्यंत आवश्यक. याशिवाय या पुढचा प्रश्न म्हणजे मिर्झा राजा हा एक स्वतः हिंदू राजा होता, म्हणजे श्रीरामांचा मुलगा कुश याचा जो कछवाहा वंश आहे त्या कछवाहा वंशाचा हा मिर्झा राजा वंशज होता. याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे त्या काळात कुठल्याही हिंदू सेनापतीला इतकी मोठी मोहीम सोपवली जात नव्हती. मिर्झा राजाला इतकी मोठी मोहीम त्या काळी दिली गेली याची अनेक कारणं असू शकतात, परंतु मिर्झा राजा ज्या अंबरच्या राज्याचा म्हणजे आत्ताच्या जयपूरच्या राज्याचा राजा होता, त्या जयपूरच्या राज्याने अगदी अकबरापासून मुघलांची इमानी इतबारी सेवा केली, त्यांच्याशी बेटेरुटीचा व्यवहार केला. शिवाय खुद्द औरंगजेबाला गादीवर बसवण्यासाठी मदत करणारा कोण होता तर मिर्झा राजा जयसिंग होता. इतक्या गोष्टी असून सुद्धा औरंगजेबानेच मिर्झा राजाचा काटा का काढला? हे आणि असे असंख्य प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं आपल्याला मिळाली पाहिजे, तीही संदर्भ आणि पुराव्यांसह मिळाली पाहिजे. त्यामुळे पुरंदरचा तह समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पुरंदरच्या पायथ्याशी प्रसिद्ध पुरंदरचा तह जो झाला तो का झाला, त्याची कारणं काय, मिर्झा राजा स्वराज्यावर नेमका चालून का आला, याची खरं तर अनेक कारणं आहेत. यासाठी आपल्याला शाहिस्ते खानावर झालेला हल्ला बघावा लागतो. म्हणजे शहाजहाननं ज्या मुमताज महलसाठी ताजमहल बांधलं त्या मुमताज महलचा सक्का भाऊ आणि औरंगजेबाचा मामा असलेला शाहिस्ते खान सलग 3 वर्ष पुण्यामध्ये तळ ठोकून बसला. त्याला एकही किल्ला घेता आला नाही महाराजांचा, परंतु त्या किल्ल्याभोवतीचा प्रदेश त्यानं लुटला, त्या किल्ल्याभोवतीच्या प्रदेशातील जनतेला त्यानं अतिशय त्रास दिला. त्यामुळं एका रात्री लाल महालावर छापा घालून महाराजांनी त्याचा बाजार उठवला, त्याची 3 बोटं छाटली गेली. आणि ही बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला कळाली त्यावेळेस औरंगजेब होता काश्मीरमध्ये. आता त्यानंतर औरंगजेबानं या शाहिस्ते खानाची रवानगी केली बंगालमध्ये आणि काश्मीरवरून तो ज्यावेळेस आग्र्याला यायला निघाला, त्यावेळेस वाटेत त्याला दुसरा धक्का बसला. महाराजांनी सुरत लुटली. यावेळी महाराजांनी औरंगजेबाच्या थेट दाढीलाच हात घातला. या घटनेनंतर औरंगजेबाला स्वस्थ बसवेना म्हणून त्याच्या 48व्या वाढदिवशी त्यानं मिर्झा राजाला शिवाजी महाराजांवर चाळ करून जाण्यास सांगितलं. या मिर्झा राजाचं आग्र्याच्या दरबारात सुद्धा अतिशय वजन होतं. त्याचं स्वतःचं अंबरचं राज्य जरी असलं तरी त्याला ते स्वतंत्र करायचं नव्हतं. त्याचं जे घराणं होतं ते आधीपासूनच मुघलांची चाकरी करत होतं. त्यामुळे मुघलांकडून मनसब कशी वाढवता येईल यासाठी कुठल्या तरी संधीचा हा मिर्झा राजा नेहमी वाट बघायचा. त्यामुळं हा मिर्झा राजा भलं मोठं सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला. यानं नेमकं किती सैन्य आणलं होतं याचा थेट आकडा आपल्याला मिळत नाही, परंतु काही इतिहासकारांच्या मते शाहिस्तेखानाकडे जेवढं सैन्य होतं, म्हणजे 77 ते 80 हजारचं जे घोडदळ शाहिस्तेखानाकडे होतं, तितकं घोडदळ तरी मिर्झा राजा सोबत होतं आणि पायदळाचा तर भाग वेगळा. आता या मिर्झा राजानं असं काय वेगळं केलं की महाराजांना पुरंदरचा तह करावा लागला. जानेवारी महिन्यामध्ये हा मिर्झा राजा बुऱ्हाणपूरला आला आणि मार्च मध्ये हा पुण्यात आला. या दरम्यान हा मिर्झा राजा शांत नाही बसला, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कोणी शत्रू होते त्या शत्रूंना गोळा करायचा त्यानं सुरुवात केली. जे सगळ्यात पहिल्यांदा जावळीचे जे मोरे होते त्या जावळीच्या मोऱ्यांचे जे नातेवाईक होते ते मिर्झा राजाला जाऊन मिळाले. त्यानंतर ज्या अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी बाहेर काढला त्या अफजल खानाचा मुलगा फाजल खान जो आदिलशाहीमध्ये होता तो आदिलशाही सोडून मिर्झा राजाला जाऊन मिळाला. त्यानंतर जे जे कोणी जमीनदार शिवाजी महाराजांच्या विरोधात होते त्या सगळ्या जमीनदारांना या मिर्झा राजाने आपल्या बाजूने वळवलं. यानंतर पोर्तुगीजांकडून सुद्धा शिवाजी महाराजांना मदत होणार नाही याची मिर्झा राजांना काळजी घेतली. त्यानंतर यानं लोहगडाजवळ आपलं सैन्य पाठवलं, नरदुर्गाजवळ आपलं सैन्य पाठवलं, म्हणजे उत्तरेकडून महाराजांची नाकेबंदी केली. सिद्धी हा शिवाजी महाराजांना अनुकूल नव्हता. आता राहिला आदिलशाह. तर मिर्झा राजांना औरंगजेबाला एक पत्र पाठवलं. त्या पत्रात हा मिर्झा राजा असं म्हणतो, आदिलशहा कदाचित शिवाजी महाराजांना मदत करू शकतो, म्हणून मी आदिलशहाच्या राज्यातील काही जमीनदारांना आपल्या बाजूने वळवलंय, जेणेकरून आदिलशहा त्यांच्याशी भांडणात गुंतून राहील. म्हणजे इतका विचार करून आणि इतक्या हुशारीनं या मिर्झा राजानं छत्रपती शिवाजी महाराजांची सगळ्या बाजूने नाकेबंदी केली. आधी अफजल खानाला, त्यानंतर सिद्धी जोहरचा वेढा, त्यानंतर शाहिस्ते खानाला, म्हणजे स्वराज्यावर सलग कुठल्या ना कुठल्या तरी शत्रूची स्वारी चालू होती. महाराज सतत कुणासोबत तरी झुंजतायत आणि महाराजांसोबत रयत सुद्धा झुंजते. त्यामुळं मिर्झा राजा ज्यावेळी स्वराज्यावर चाल करून आला त्यावेळी रयत आधीच त्रासलेली. महाराजांना माहित होतं हे संकट मोठं आहे, त्यामुळे मिर्झा राजा आल्या आल्या महाराजांनी त्याच्याशी पत्रव्यवहार करायचा प्रयत्न केला, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. पण हा मिर्झा राजा महाराजांच्या प्रत्येक पत्राला दुर्लक्ष करतो. या मिर्झा राजाने औरंगजेबाला एक पत्र पाठवले, त्यात तो म्हणतो, जोपर्यंत आपण या शिवाजीला आपला हिसका दाखवत नाही तोपर्यंत तो जे काही सांगेल त्या भूलथापा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं एकही पत्र न वाचता या मिर्झा राजाला माहिती होतं की महाराजांनी त्या पत्रात काय लिहिलं. शेवटी महाराजांनी एक भलं मोठं पत्र लिहून कर्माजी नावाच्या त्यांच्या एका अधिकाऱ्यासोबत मिर्झा राजाकडे पाठवलं. आता त्या त्या अधिकाऱ्यांना मिर्झा राजाला खूप विनंती केली, त्यावेळी त्या मिर्झा राजाने ते पत्र वाचायला घेतलं. ते पत्र महाराजांनी अतिशय हुशारीने लिहिलं होतं. त्या पत्रातून महाराज म्हणतायत, आमचा हा डोंगर आणि दऱ्यांचा प्रदेश आहे, तुमची फौज इथं घेऊन येण्यापेक्षा आपण दोघे मिळून आदिलशहावर हल्ला करूया. म्हणजे महाराज एका बाजूनं आदिलशहावर हल्ला करू असं म्हणतायत आणि दुसऱ्या बाजूला आमचा प्रदेश डोंगर दऱ्यांचा आहे, अशी भीती सुद्धा मिर्झा राजाला घालतात. हे पत्र वाचल्यानंतर मिर्झा राजा म्हणतात की बादशाही फौज ही आकाशातील ताऱ्यांप्रमाणे, तुझे हे डोंगर दऱ्या आहेत ते या शाही फौजेमुळे सपाट होऊन जात, त्यामुळे जर तुला स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर गुलामी पत्करणं हाच तुझ्याकडे एकमेव पर्याय आहे. म्हणजे मिर्झा राजांना छत्रपती शिवाजी महाराजांची संपूर्ण शरणागती हवी होती. मिर्झा राजांनी आधीच दिलेर खानाला पुरंदरवर चाल करून जाण्यास सांगितलं होतं आणि यानंतर पुरंदरच्या तहामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे पुरंदरचं झालेलं युद्ध. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुरंदर किल्ल्याच्या बाजूला आणखीन एक छोटा किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव आहे वज्रगड. आता पुरंदर म्हणजे इंद्र आणि इंद्राची सगळी शक्ती असते ती त्याच्या वज्रामध्ये, आणि इंद्राकडे जर वज्र नसेल तर इंद्राला सहज कोणीही हरवू शकतो. तसंच या पुरंदर किल्ल्याच्या बाजूला असलेला जो वज्रगड आहे तो वज्रगड जर आपण जिंकला तर पुरंदर सहज आपल्या हातात येईल, ही गोष्ट मिर्झा राजाला माहिती होती. म्हणून मिर्झा राजानं दिलेर खानाला सांगितलं की आधी वज्रगड घ्या, मग पुरंदर सहजासहजी आपल्या ताब्यात येईल. म्हणून या दिलेर खानानं पुरंदर आणि वज्रगड या दोन्हीच्या मध्ये असलेली जी भैरव खिंड होती त्या भैरव खिंडीच्या दिशेने त्यांच्या अजस्त्र तोफा घेऊन जायला सुरुवात केली. आता या तोफा इतक्या अजस्त्र होत्या की या तोफांना घेऊन जाण्यासाठी 80-80 बैल लागायचे. आता यामागे उद्देश असा होता की ज्यावेळेस आपण वज्रगडावर या तोफांनी हल्ले करू त्यावेळेस पुरंदरवरून मिळणारी मदत बंद होईल. याशिवाय मराठे वरून हल्ले करत होते, वरून अग्निबाणांचा मारा करत होते, वरून दगडांचा मारा करत होते. अशा परिस्थितीमध्ये हा दिलेर खान त्या अजस्त्र तोफा भैरव खिंडीमध्ये घेऊन आला. तिथून वज्रगडावर त्यानं हल्ले करायला सुरुवात केली. आधीच हा वज्रगड लहान असल्यामुळे या वज्रगडावरील मराठ्यांची संख्या सुद्धा कमी होती, मराठ्यांचं सैन्य कमी होतं, त्यामुळं या अजस्त्र तोफ्यांच्या माऱ्यापुढे वज्रगडाचा टिकाव लागेना आणि मराठ्यांनी चिवटपणाने हा गड रोखून धरला. परंतु अखेर एप्रिलमध्ये हा वज्रगड पडला आणि हा वज्रगड मुघलांच्या ताब्यात गेला. यावेळेस मिर्झा राजानं एक आणखीन एक खेळी केली. मिर्झा राजानं काय केलं तर या वज्रगडावरील जे कोणी मराठे होते त्या मराठ्यांना या मिर्झा राजानं जाऊ दिलं, जिवंत जाऊ दिलं. तर यामागचा उद्देश काय होता तर मिर्झा राजा त्याच्या औरंगजेबाला लिहिलेल्या एका पत्रात म्हणतो, मी वज्रगडावरील मराठ्यांना जिवंत जाऊ दिलं याचं कारण असं होतं की ही जी गोष्ट आहे ती पुरंदरवरचे मराठे ज्यावेळेस बघतील त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की आपण सुद्धा ज्यावेळेस आत्मसमर्पण करू त्यावेळेस आपल्याला सुद्धा प्राणार्पण केले जाईल, आपले सुद्धा प्राण वाचवले जातील आणि तो पुरंदर सोडण्यासाठी ते मोटिवेट होतील. या भावनेने, या उद्देशाने या मिर्झा राजानं वज्रगडावरील मराठ्यांना जिवंत जाऊ दिलं. वज्रगड आपल्या ताब्यात आलाय तर पुरंदर सहज आपल्या ताब्यात येईल असं या मिर्झा राजाला वाटलं. परंतु त्या पुरंदरवरचे जे मराठे होते ते इतके चिवट होते की त्यांनी त्या पुरंदरचा एक बुरुज देतानाही मुघलांना नाकी नऊ आणली. म्हणजे त्या पुरंदरला ना एक सफेद बुरुज होता, एक काळा बुरुज होता आणि केदार दरवाजा दुसऱ्या बाजूला होता. या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, कारण मुघलांची योजना अशी होती की आधी सफेद बुरुज घ्यायचा, त्यानंतर काळा बुरुज घ्यायचा आणि त्यानंतर मग बालेकिल्ल्यावर हल्ला करायचा. त्याप्रमाणे मुघल सफेद बुरुजावर हल्ले करू लागले. तर सफेद बुरुज ज्यावेळेस पडायला आला त्यावेळेस मराठ्यांनी योजना आखली की ज्यावेळेस हे मुघल सफेद बुरुजावरून काळ्या बुरुजाकडे येऊ लागतील, त्यावेळेस वाटेत मराठ्यांनी दारू ठासून भरली, जेणेकरून मुघल तिथं हवेत उडतील म्हणून. पण काय झालं, कुणाची घाई झाली, चूक झाली आपल्याला माहिती नाही. ज्यावेळेस मराठ्यांनी तिथं दारू भरून ठेवली होती त्या वाटेमध्ये, तर कुणीतरी आधीच बत्ती लावली आणि 40 मराठे हवेत उडाले. म्हणजे मराठ्यांचं आधीच खूप मोठं नुकसान होत होतं, त्यात हे आणखीन एक नुकसान झालं. आता मुघलांनी सफेद बुरुजावर वारंवार तोफांचा मारा करून सफेद बुरुज पाडला. त्यानंतर आता मुघल काळ्या बुरुजावर हल्ला करू लागले. तर यावेळी महाराजांनी काय केलं, केदार दरवाजा जो दुसऱ्या बाजूला होता, ज्या केदार दरवाजाजवळ दाऊद खान हा मुघलांचा सेनापती तिथं वेढा घालून बसलेला, त्या केदार दरवाजाजवळून त्या दाऊद खानाच्या नाकाखालून शिवाजी महाराजांनी पुरंदरवर एक रसद पोहोचवली. आणि ही गोष्ट ज्यावेळी दिलेर खानाला आली, दिलेर खान संतापला, त्या दाऊद खानावर आरोप करू लागला की यानं शिवाजी महाराजांकडनं पैसे खाल्ले, कारण मी एवढी मेहनत घेतोय तिकडे एक एक बुरुज पाडण्यासाठी आणि हा दाऊद खान सहज महाराजांना रसद पोहोचू देतोय. ही गोष्ट मिर्झा राजाला कळाली आणि यांच्यात ही जी भांडणं चालू झाली ती भांडणं मिटवण्यासाठी पुन्हा एकदा मिर्झा राजानं हुशारीनं दाऊद खानाला सांगितलं की तुम्ही शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या प्रदेशावर हल्ले करण्यासाठी जा. म्हणजे इथं आपल्याला लक्षात येतंय की यानं दाऊद खानाला या वेड्यापासून वेगळं केलं आणि या दोघांमधली भांडणं सोडवली. आधीच मराठ्यांचं खूप मोठं नुकसान झालं होतं, पुरंदरवर मराठ्यांचं सैन्य कमी होतं आणि नाहक प्राणहानी होत होती, ही गोष्ट महाराजांच्या लक्षात येत होती. याशिवाय मुघलांनी सगळ्या बाजूंनी स्वराज्याची नाकेबंदी केली होती, अनेक प्रदेशांवर हे मुघल हल्ले करत होते. परंतु या पुरंदरवर मुरारबाजी देशपांडे नावाचा एक सेनापती हजर होता आणि या मुरारबाजी देशपांडेंनी काय केलं ही गोष्ट आपण पाहूया पुढच्या व्हिडिओ. वज्रगड घेतला आणि वज्रगड घेतल्यानंतर त्यांना वाटलेलं की पुरंदर सहज आपल्या ताब्यात येईल, परंतु मराठी इतके चिवट की या मुघलांना सफेद बुरुज घ्यायला सुद्धा 1.5 महिना लागला. पण सफेद बुरुज घेतल्यानंतर मुघल काळ्या बुरुजावर हल्ले करू लागले. त्याच वेळी महाराजांना सुद्धा कळालं की पुरंदर आता आणखी लढवता येणार नाही, कारण नाहक प्राणहानी होत होती. त्यामुळे महाराजांनी मिर्झा राजासोबत तहाची बोलणी करायला सुरुवात केली आणि त्यांचा कर्माजी नावाचा एक अधिकारी त्यांनी मिर्झा राजाकडे पाठवला. तर मिर्झा राजा शिवाजी महाराजांच्या त्या अधिकाऱ्याला असं उत्तर देतोय की बादशानं मला कुठलेही अधिकार दिलेले नाही, त्यामुळे जर शिवाजी महाराज संपूर्ण शरणागती पत्करणार असतील तरच तुम्ही इथं या. पण महाराज एवढ्यावर थांबले नाहीत. महाराजांनी तरीही त्या मिर्झा राजासोबत तहाची बोलणी चालूच ठेवली. आता यानंतर मिर्झा राजानं औरंगजेबाला एक पत्र लिहिलंय. त्या पत्रात मिर्झा राजा असं म्हणतोय की माझ्या हेरांनी असं मला कळवलंय की शिवाजी महाराज जर शरणागती पत्करणार नसतील तर त्यांच्याकडे असलेला आदिलशाहीचा तळ कोकणातला जो भाग आहे तो तळ कोकणातला भाग आदिलशहाला परत करतील आणि आदिलशहा आणि शिवाजी महाराज असं दोघं मिळून मुघलांवर हल्ला करतील. त्यामुळं आपण शिवाजी महाराजांची आता तहाची बोलणी करायला हवी.
घाबरलोय.
म्हणजे इथं आपल्याला समजतंय की मिर्झा राजानं थोडंसं नमतं घेतलं आणि मिर्झा राजानं मग शिवाजी महाराजांना कळवलं की तुम्ही निशस्त्र मला भेटण्यासाठी येत असाल, संपूर्ण शरणागती पत्करणार असाल तर आम्ही तहाचा विचार करू. आणि त्यानुसार 11 जूनला शिवाजी महाराजांची आणि मिर्झा राजाची भेट ठरली. तर या मिर्झा राजांना आणखीन एक खेळी केली. त्या मुघलांनी सफेद बुरुज घेतलेला, काळा बुरुजही पडणारच होता. तर या मिर्झा राजानं ठरवलं की ज्यावेळी शिवाजी महाराज इथं भेटण्यासाठी मला या छावणीत येतील त्यावेळी सुलतान ढाबा करायचा आणि बालकिल्ल्यावर सगळ्यांनी सगळ्या बाजूने हल्ला करायचा, जेणेकरून शिवाजी महाराज ज्यावेळी इथं तहाची बोलणी करण्यासाठी येतील त्यावेळी शिवाजी महाराजांवरचा जो दबाव आहे तो आणखी वाढेल. आणि ही गोष्ट
पुरंदरवरच्या मुरारबाजी देशपांडे यांना समजलं. आणि मुरारबाजी देशपांडेंनी ठरवलं, जर शिवाजी महाराज तहाची बोलणी करण्यासाठी मिर्झा राजाकडे येत आहेत तर मराठ्यांचं रक्त सांडण्याऐवजी मुघलांचं रक्त सांडताना शिवाजी महाराजांना बघावं, जेणेकरून शिवाजी महाराजांवरचा जो दबाव आहे तो कमी होईल. म्हणून मुरारबाजी देशपांडेंनी ठरवलं की मुघलांच्या आधी आपणच मुघलांवर हल्ला करायचा. त्यानुसार शिवाजी महाराज ज्यावेळेस मिर्झा राजाच्या छावणीत मिर्झा राजाला भेटण्यासाठी आले, त्यावेळी सकाळी सकाळी अचानक 700 मावळे पुरंदरवरून निघाले आणि मुघलांच्या आधी मराठ्यांनीच मुघलांवर हल्ला केला, मुघलांवरच सुलतान ढाबा केला. मराठे 700 होते पण मुघल 5000 होते. मराठे 700 आणि मुघल 5000 ही संख्या कुठं मिळत नाही, संख्या अगदी विषम आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मुरारबाजी देशपांडेंनी त्यांच्यासोबत 60 सखोट मावळे घेतले आणि त्या 60 सखोट मावळ्यांसकट दिलेर खानावर थेट हल्ला केला. ज्यावेळेस दिलेर खानानं पाहिलं की 60 मावळ्यांसह मुरारबाजी आपल्यावर चालून येतोय, त्यावेळेस दिलेर खानाला सुद्धा माघार घ्यावी लागली. दिलेर खान त्याच्या दिवडीतनं मागं सरकला, पण मुरारबाजी थांबलेले आहेत. मुरारबाजी गनिमाला कापत थेट दिलेर खानापर्यंत पोहोचले. आणि ज्यावेळेस मुरारबाजींनी दिलेर खानाला गाठलं, त्यावेळेस दिलेर खान म्हणतो की तू मर्दाना शिपाई आहेस, तुला मी कौल देतो, तू आमच्याकडे ये. त्यावेळेस मुरारबाजी देशपांडे त्या दिलेर खानाला म्हणताय, तुझा कौल तो काय, मी शिवाजी राजांचा माणूस आहे, तुझा कौल घेतो की काय? आणि असं म्हणून मुरारबाजी त्या दिलेर खानावर पुन्हा चालून गेले. अशा वेळी मुघलांची एक घाणेरडी सवय आहे की मराठा ज्यावेळेस आपल्याला आवरता येत नाही त्यावेळेस बंदुकांचा वापर करायचा, तीर कमानांचा वापर करायचा, ही त्यांची ठरलेली युक्ती आहे. त्याप्रमाणे दिलेर खानानं तीर कमान मागवले आणि तिसऱ्या बाजूनं लढत्या मुरारबाजींवर त्यांना नेम धरला आणि त्या बाणामुळे मुरारबाजी पडले. आणि सभासद बखरीमध्ये असा उल्लेख आहे की मुरारबाजी पडल्यानंतर दिलेर खानानं सुद्धा तोंडात बोटं घातली आणि तो म्हणाला, काय खुदानं बंदा पैदा केलाय. या प्रसंगातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जेव्हा महाराजांनी जावळीवर हल्ला केला त्यावेळेस मुरारबाजी जावळीच्या मोऱ्यांकडून शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढत होते. तेव्हा त्यांना ही गोष्ट कळाली की आपण चुकीच्या ठिकाणी तलवार चालवतोय, म्हणून मुरारबाजी देशपांडे शिवाजी महाराजांना जाऊन मिळाले, परंतु मुरारबाजी दिलेर खानाला जाऊन मिळाले नाहीत. म्हणजे शिवाजी महाराज आपल्या माणसांवर असा काय प्रभाव पाडायचे की सहजासहजी कुठलाही माणूस, कुठलाही व्यक्ती त्यांना सोडून जात नसे. आणि हाच प्रभाव शिवाजी महाराजांनी मिर्झा राजावर सुद्धा पाडला आणि त्याचा परिणाम त्या तहात सुद्धा झाला. तो कसा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. पुरंदरच्या तहासाठी महाराज 11 जून रोजी ज्यावेळी जयसिंगाच्या छावणीत आले, जयसिंगाला ज्यावेळेस कळालं की महाराज आपल्या छावणीत आले, त्यावेळी जयसिंगाने उदयराज मुंशी आणि उग्रसेन कछवा त्या दोघांना महाराजांना भेटण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता त्या दोघांना असं सांगितलं की शिवाजी महाराजांना सांगा, जर तुम्ही तुमचे सगळे किल्ले आम्हाला देत असाल तरच पुढे या, नाहीतर इथून मागे गेलात तरी चालेल. आधीच आपण कुठल्या तरी मोठ्या डिस्कशनसाठी जातो त्यावेळेस त्या माणसावर दबाव असतो, त्या माणसावर प्रेशर असतं. आणि अशा वेळी हा मिर्झा राजा जयसिंग तुम्ही जर तुमचे सगळे किल्ले देत असाल तरच पुढे या असं म्हणतोय, म्हणजे आणखीन शिवाजी महाराजांवरती प्रेशर द्यायचा हा तिथं प्रयत्न करतोय. महाराजही हुशार. महाराजांनी त्यावेळी त्या उग्रसेन कछवानी उदयराज मुंशीला उत्तर दिलं, आता मी बादशाही चाकरी देणारच आहे, त्यामुळे मी माझे अनेक किल्ले तुम्हाला देऊ करणार आहे. म्हणजे आपल्याला समजतं की आता इथं शब्दांचा खेळ सुरू झालेला आहे. आणि त्यानंतर मग महाराज त्या जयसिंगच्या तंबूमध्ये होता, त्या तंबूच्या दरवाजापर्यंत गेले. इथं जरी मिर्झा राजानं महाराजांना घेण्यासाठी यावं, पण मिर्झा राजा तिथं सुद्धा उठला नाही.
बाबासाहेब पुरंदरे अगदी कळवळीने असं म्हणतात की मिर्झा राजाचे पाय इतके जड झाले की त्याला तंबूच्या दारापर्यंत सुद्धा जाता आला नाही. म्हणजे इतका तो कठोर झाला होता. म्हणजे मिर्झा राजाचा मोटिव्हच हा होता, मी तुला तह करायला भाग पाडले किंवा तह करायची इच्छा तुझी आहे, इच्छा शिवाजी महाराजांची, त्यामुळे मी पुढे येणार नाही. शिवाजी महाराज आत आले, जयसिंगाच्या समोर बसले आणि बसल्या बसल्या पहिल्यांदा महाराज म्हणाले, राजाजी हे थांबवा, पुरंदरवर जे चाललंय ते थांबवा. तर महाराजांना माहिती होतं की खूप नाहक प्राणहानी झालेली आहे आणि आणखी प्राणहानी होणं महाराजांना परवडणारं नव्हतं. म्हणून महाराज म्हणाले, राजाजी हे थांबवा, हा पुरंदर मी तुम्हाला आत्ता देतो. तर मिर्झा राजा म्हणतोय की हा पुरंदर तर माझ्या बहादरांनी घेतलेला आहे, तू आणखी कोणते किल्ले बादशाला भेट देतोय ते सांग. म्हणजे इथे समजतं आपल्याला की महाराजांना पहिल्यांदाच असा कोणतरी भेटला होता की जो त्यांच्यासारख्याच चाली खेळत. शेवटी काय झालं की महाराजांना त्या पुरंदरवरच्या लोकांचे प्राण वाचवणं गरजेचं होतं हे महाराजांना माहिती होतं. म्हणून महाराजांनी त्यांचा एक माणूस मुघलांच्या माणसासोबत पाठवला आणि त्यानुसार मग पुरंदर मुघलांच्या ताब्यात गेला. तर इथून पुढं महाराजांचा खरा खेळ सुरू होतो. इथं मिर्झा राजाने काय केलं, मिर्झा राजानं सूरज सिंग कछवा आणि उदयराज मुंशी जे होते त्या दोघांना आधीच तहाची बोलणी काय करायची या गोष्टींचा तपशील दिला होता किंवा त्यांचा आधीच ठरलं होतं की काय तह करायचा आहे, काय कुठला प्रदेश द्यायचा, कुठले किल्ले घ्यायचे. त्यामुळे त्या दोघांसोबत तुम्ही चर्चा करा असं त्यांना सांगितलं मिर्झा राजानं. स्वतः मिर्झा राजा तिथनं बाहेर पडला. म्हणजे मिर्झा राजा महाराजांशी बोलण्यासाठी सुद्धा थांबला नाही. म्हणजे मिर्झा राजाला हे दाखवून द्यायचं होतं की मला तुझ्याशी काही नेगोसिएशन करायचे नाहीत, म्हणजे काही वाटाघाटी मला करायची इच्छा नाहीये, जे काही आहे ते तू संपूर्ण शरणागती पत्कर, जे काही ठरलंय त्यानुसार किल्ले देऊन टाक. म्हणजे त्याला त्या मिर्झा राजाला संपूर्ण शरणागती हवी होती महाराजांची. हे वारंवार आपल्याला दिसून येतं इथं. आता 11 जूनच्या मध्यरात्रीपर्यंत या बोलाचाली चालू झाल्या. पहिल्या दिवशी तर मिर्झा राजा काय त्या बोलाचालीमध्ये सहभागी झाला नाही. मध्यरात्र उलटला तरी काय तहाचे कलम ठरली नाही. त्यामुळे मिर्झा राजाला दुसऱ्या दिवशी या बोलाचालीमध्ये सहभागी व्हावं लागलं अखेर. आणि तहाची बोली झाली त्यानंतर 13 जूनला महाराज दिलेर खानाला सुद्धा भेटले. तर या अगदी कमी वेळामध्ये म्हणजे एक दिवस किंवा अर्धा दिवसाच्या काळात महाराजांनी त्या मिर्झा राजावर इतका प्रभाव पाडला. तो प्रभाव आपल्याला त्या पुरंदरच्या तहाच्या कलमांमध्ये दिसून येतो. पुरंदरच्या कलमांचा विचार केला तर काही कलम खूप प्रसिद्ध आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं कलम म्हणजे महाराजांनी त्यांचे 23 किल्ले आणि 4 लक्ष हुणांचा प्रदेश मुघलांना द्यावा. म्हणजे त्या 23 किल्ले असे होते की त्या 23 किल्ल्यांनी महाराजांच्या स्वराज्याला घेरा घालता येईल. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस या मुघलांनी आणि आदिलशहाने मिळून 1636 साली निजामशाही संपवली, त्यावेळेस जो निजामशाहीचा प्रदेश मुघलांनी आणि आदिलशहाने वाटून घेतला त्याच प्रदेशातून महाराजांनी त्यांचं स्वराज्य उभं केलं होतं. तोच प्रदेश, तो 4 लक्ष हुणांचा प्रदेश मुघलांनी मागितला. आता दुसरा कलम ते सुद्धा प्रसिद्ध आहे की महाराजांकडे 12 किल्ले राहतील आणि 1 लक्ष हुणांचा प्रदेश महाराजांकडे राहील. आता इथं एक लक्षात घ्या की राजगड तर या 12 किल्ल्यामध्ये होताच, पण काही असे किल्ले होते जे महाराजांनी स्वतः उभे केले होते, त्या किल्ल्यांचा तर या 12 किल्ल्यामध्ये उल्लेख सुद्धा नाहीये. प्रतापगड या 12 किल्ल्यामध्ये नाही. म्हणजे आपली एक जी समजूत असते की हे 12 आणि ते 23 इतकेच किल्ले महाराजांकडे होते का, तर असं नाहीये. या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही किल्ले महाराजांकडे होते, त्या किल्ल्यांचं नाव सुद्धा या 23 आणि 12 किल्ल्यामध्ये नाहीये आणि 1 लक्ष होणांचा प्रदेश महाराजांकडे राहील. तर या तहातलं तिसरं कलम असं होतं. आता या कलमाबद्दल सांगायच्या आधी एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की मिर्झा राजा ज्यावेळेस पहिल्यांदा आला त्यावेळेस मिर्झा राजानं महाराजांना एक पहिलंच पत्र पाठवलं. त्या पत्रात तो काय म्हणतोय, तू मुघलांचा गुलाम हो, असं मिर्झा राजा स्वतः म्हणतोय त्या पत्रामध्ये. पण या तिसऱ्या कलमामध्ये मिर्झा राजा स्वतः बादशाहला एक्सप्लेन करतोय की शिवाजी हा खूप पापी आहे, गुलाम म्हणून पण मी येऊ शकत नाही, इतका मी पापी आहे, असं शिवाजी महाराज म्हणताय. त्यामुळं त्याला चाकरीत घेण्याऐवजी त्याचा जो मुलगा आहे म्हणजे संभाजी महाराज, त्यांना पंचहजारी मनसबदारी द्यावी, हे स्वतः मिर्झा राजा औरंगजेबाला लिहून पाठवतोय. म्हणजे जो मिर्झा राजा आधी शिवाजी महाराजांना गुलाम हो असं म्हणतोय, तोच मिर्झा राजा शिवाजी महाराज आता गुलाम होऊ शकत नाहीत असं औरंगजेबाला कळवतोय. म्हणजे इथं आपल्याला समजतंय ना की महाराजांनी त्या मिर्झा राजावर जो प्रभाव पडलाय त्या प्रभावातून महाराजांनी इथं हळूच गुलामी पत्करणं होतं ते बाजूला सारलं. कारण महाराजांना माहितीये ना की उद्या मी छत्रपती होणार आहे, उद्या मी सार्वभौम राजा होणार आहे, आज इथं मी यांची गुलामी करणार आणि उद्या राजा होणार, कोण मानतो? हे अत्यंत महत्वाचं कलम. इथं महाराजांनी स्वतःला गुलाम होण्यापासून वाचवलं, गुलाम झाले नाहीत आणि पुढे जाऊन महाराज छत्रपती. उपकलम अशी आहेत, त्या कलमामधून सुद्धा महाराजांनी कसा प्रभाव पाडला असेल मिर्झा राजावर हे आपल्याला लक्षात येतं. आपलं चौथं कलम किंवा ते जे उपकलम होतं ते असं होतं की तळ कोकणातला 5 लाख उत्पन्नाचा प्रदेश आणि बालाघाटातला 4 लाख उत्पन्नाचा जो प्रदेश आहे तो आम्हाला द्यावा आणि त्या बदल्यात 40 लाखांची खंडणी आम्ही मुघलांना देऊ 13 वर्षांच्या कालावधीत, म्हणजे प्रत्येक वर्षी 3 लाख मुघलांना देऊ, त्या बदल्यात आम्हाला 9 लाख उत्पन्नाचा प्रदेश मिळावा अशी मागणी महाराजांनी केली. म्हणजे इथं आपल्याला कळतंय 9 लाख उत्पन्नाचा प्रदेश आपण घ्यायचा आणि मुघलांना 40 लाख आपल्याला द्यायचे, पण कधी तर 13 वर्षाच्या कालावधीत द्यायचे. म्हणजे एका वर्षाला आपण जिथं 9 लाख कमवतोय त्यातले आपल्याला 3 लाख मुघलांना द्यायचे, म्हणजे 5-6 लाखाचा फायदाच आहे आपल्याला. म्हणजे तोट्यातून सुद्धा महाराजांनी इथं फायदा बघितलाय हे या कलमातनं कळतंय. म्हणजे पुरंदरचा तह हा संपूर्ण सर्वनाश नाही हे कळतंय आपल्याला. त्यानंतरचं कलम होतं की ज्यावेळेस विजापूरवर मुघल आक्रमण करतील त्यावेळेस महाराजांनी मदत करावी. आता या पुरंदरच्या तहातली सगळी कलमं ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस एक गोष्ट आपल्या लक्षात यायला हवी की महाराज या पुरंदरच्या तहानंतर आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले, पण या पुरंदरच्या तहात असं ठरलेलंच नाहीये की महाराजांनी आग्र्याला भेटीला यावं. म्हणजे महाराजांची आग्र्याची जी भेट होती ती पुरंदरच्या तहामुळे झालेली नाही, ही गोष्ट आपल्याला या कलमातून समजते. आता यात पुरंदरच्या तहाची पूर्तता कधी होणार होती? यात ही कलम औरंगजेबाकडे पाठवली जाणार, त्यानंतर औरंगजेब ही कलम वाचणार, त्यानंतर त्याचं फरमान येणार आणि मग या तहाची पूर्तता होणार. आता या कालावधीमध्ये 1 लक्ष होनांचा जो प्रदेश महाराजांकडे राहणार होता तो कोणता राहणार, कुठली गावं 1 लक्ष होनांची हे ठरवण्यासाठी सुद्धा मिर्झा राजानं 1-1.5 वर्ष घालवलं. तोपर्यंत महाराजांकडे पैसा नव्हता. महाराजांनी मुघलांकडे पैशाची मागणी सुद्धा केली, पण मुघलांनी ती नाकारली. म्हणजे पैशांची चणचण कायम भासत होती. 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले होते. 1 लक्ष होनांचा प्रदेश कुठला आहे ते आपल्याला माहिती नव्हतं. इतकं सगळं असलं तरी सुद्धा म्हणजे 1665 ला हा तह झाला, 1666 ला आग्र्याला जावं लागलं. पुढच्या 4 वर्षापर्यंत महाराजांनी मुघलांविरुद्ध कुठलीच मोहीम उघडली नाही. 1670 साली महाराजांनी कोंढाण्याची मोहीम हाती घेतली. त्या कोंढाण्याच्या मोहिमेमध्ये तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले आणि कोंढाणा म्हणजे सिंहगड पुरंदरच्या तहानंतर येणारा पहिला किल्ला होता. आणि त्यानंतर पुढच्या 8च वर्षात महाराजांनी 360 दुर्ग स्वराज्यात सामील करून घेतले. म्हणजे पुरंदरच्या तहात जे 23 किल्ले गेले त्यानंतर सुद्धा महाराज डगमगले नाहीत. पैसा नसला तरी महाराज डगमगले नाहीत. पुढच्या 8 वर्षात 360 दुर्ग महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतले.